Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी दिवशी आपण गणपती बाप्पाला खूप मानाने सन्मानाने विसर्जन करत असतो. जसं आपण गणपती बाप्पाला 11 दिवस बसून विसर्जन करतो, तसंच आपण आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी, समस्या या काही आहेत ज्या वाईट आपल्याला सवयी लागलेल्या आहेत, त्या सवयीचे सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाच्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन करायचे आहे. त्या कोणत्या गोष्टी आपण आपल्या जीवनातल्या विसर्जन करायचे आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. कर्माची परतफेड करावीच लागते, त्यासाठी कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा. ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, पण कर्मांचा सिद्धांत कधीही बदलत नाही. धन संपत्ती आपल्याजवळ येण्यासाठी आपल्याला लक्ष्मीला वेगवेगळ्या मार्गाने प्रसन्न करावे लागते, पण धन किंवा संपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला योग्य ते कष्ट देखील घ्यावे लागतात. परंतु आपले वागणे देखील खूप महत्त्वाचे आहे. आपण सुद्धा सर्वांशी प्रेमाने नम्रतेने वागले पाहिजे. आपल्याला आपल्या भारत देशामध्ये गोमातेला म्हणजेच गाईलासुद्धा खूप महत्त्व दिले जाते. तिच्या पोटामध्ये 33 कोटी देव सामावलेले आहेत असे मानले जाते. म्हणून तुम्ही दररोज गायीची पूजा करा. गाई जर तुम्हाला भेटली असतील तर तुम्ही गाईला नमस्कार करा आणि तुमच्या जीवनामधल्या वाईट गोष्टी सोडून देत चला. त्या कोणत्या गोष्टी आहेत? बऱ्याच पुरुषांना मद्यपानाची सवय असते, बऱ्याच जणांना दारू पिण्याची सवय असते. ती सवय तुम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी सवय ती सोडून टाका. गुटखा खायची सवय असेल, सुपारी खायची सवय असेल, ती पण पुरुषांनी सोडून द्यायची आहे. अनेक तुमच्या हातून वाईट घटना घडत असतील, त्या सर्व वाईट घटना तुम्ही सोडून द्या. महिला भगिनींना सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात, ह्याचं त्याचं उणं दुणं त्या गात असतात. हिनं अशीच वागली, तिनं तशीच वागली, तिनं माझ्याशी कानाडोळाच केली, तिनं माझ्यासमोर नाकच मुरडली, तिनं माझ्यासोबत वेगळ्या पद्धतीनंच बोलली, तिनं मला चहासाठीच बोलवलं नाही, तिला मला बसायलाच सांगितलं नाही, तिनं मला नवीन साडीच दिली नाही, तिनं माझा मानच ठेवला नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात की त्या महिला एकमेकींचा द्वेष करत असतात, एकमेकींचा उणंदुणं गात असतात. ह्या गोष्टीसुद्धा महिलांनी सोडून द्यायच्या आहेत आणि या गोष्टी सोडून तुम्ही नवीन गोष्टी अनुकरण करायचं आहे. तुम्ही तुमच्या लेकरांकडे लक्ष द्यायचं आहे, तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे, कुटुंबातील इतर सदस्यांकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिका. हा असं वागला, तो तसं वागला, तिनं तसं केलं, ह्यानं असं केलं, ह्याच जर गोष्टी तुम्ही तसं करत गेलात तर तुमच्या जीवनात नवीन बदल कधीच होणार नाहीत. तुमचं जीवन अंधकारमय असेल. म्हणून तुम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणं सोडून द्या. अशा बिलकुल गोष्टी तुम्ही लक्षात घेऊ नका.
ह्या गोष्टी सोडून द्या, यातच तुमचं भलं आहे. या जर गोष्टी तुम्ही मनाला लावून घेत गेलात तर या गोष्टी कधीही संपणार नाही. तुमचं जीवन एखाद्या दिवशी संपून जाईल, पण या गोष्टी संपणार नाहीत. या भारत देशामध्ये एखाद्या व्यक्तीला मरण पाहावं लागतं तेव्हा कुठं त्याची कीर्ती त्याच्या मरणानंतर गायली जाते. जिवंत असेपर्यंत माणसाची कीर्ती कधीही गायली जात नाही. जेव्हा ती व्यक्ती हे जग सोडून जाईल तेव्हा त्याची कीर्ती गायली जाते. म्हणून तुम्ही जीवन असेपर्यंत, तुमचे आयुष्य असेपर्यंत सतत नेहमी चांगले कर्म करत राहा. कारण श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नेहमी तेच सांगत असतात, तुम्हाला उशिरा मिळते पण सर्वोत्तम मिळेल. स्वामींनी केलेली भक्ती, स्वामीची केलेली भक्ती ही कधीही वाया जात नाही. आणि श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण जर तुमच्या मुखामधून घेत असाल तर तुम्हाला महाराज कधीही आणि कशाचीही कमी पडू देणार नाही. या गोष्टी तुम्ही सतत लक्ष ठेवत चला आणि जीवनामध्ये तुम्ही वाईट न वाटून घेता चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा. तुम्हीही करा आणि तुमच्या लेकरांना पण चांगल्या गोष्टीचं सांगा, वाईट गोष्टी सांगू नका. जीवनात जर सगळंच आपल्याला मिळालं असतं तर आपण सगळे आयतं बसूनच खाल्लो असतो. जीवनात सगळंच मिळत नाही म्हणून प्रयत्न सोडायचा नसतो. कुठल्याही वळणावर आपली वाट पाहणारीसुद्धा कोणीतरी असतो. जे घडतं त्यातूनच आपल्याला एक मार्ग मिळत असतो. मिळालेला मार्ग आपल्याला नवीन जीवन जगण्याची दिशा दाखवत असतो. म्हणून तुम्ही त्या नवीन दिशा शोधत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनाच्या वाटा सापडतील. जीवनात आशा निराशा तर येतच असते. निराशेला खचून जायचं नसतं. जीवनात जो कष्ट सहन करतो तो कधीच दुःखी होत नाही. जीवन हे जलरूपी माशाप्रमाणे असते, जे पाण्याबरोबर पाण्याच्या बाहेर काढले की तडफडून मरते व पाण्यात ठेवले तर शुद्ध जल निर्माण करते. जीवन हे आपल्या प्रत्येकाला आपल्यासमोर असणारे आव्हान आहे जगण्यासाठी. जीवन ही प्रयत्नांची पराकाष्ठा आहे. जीवनात सुख दुःख, जय पराजय तर येतच असतात. त्या सर्वांना सहन करत तोच आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो, तोच आपले जीवन संपूर्ण चांगल्या रीतीने जगू शकतो. तुमच्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी सोडून द्या आणि चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा. आयुष्यात फक्त ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या तुमच्या आयुष्यातील एक सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. कोणी कुठे आणि किती वेळ थांबायचे हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं. तुमच्या स्वतःच्या वक्तृत्वात इतका सरळ आणि तिखटपणा ठेवा की चांगल्या माणसांना त्याची चव आणि वाईट माणसांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जीवनात कधीही मागे पडणार नाही. तुम्ही पुढे पुढे पुढेच जात राहाल. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्याचे मोल तुम्ही कधीही विसरू नका.
सख्यांनो, मित्रमैत्रिणींनो, सर्वांचे जीवन हे बासरीसारखे असते. यात दुःखाची कितीही छिद्रे असली तरी त्यातून प्रेमाच्या ऊर्जेची फुंकर घालून आनंदमय सूर निर्माण करून जीवनरूपी संगीताचा आनंद कसा लुटता येईल हे आपल्या हातात असतं. जीवनात ही बासरी ज्याला वाजवता आली त्यालाच जीवनाचा आनंद लुटता येईल. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचं की नक्कीच आपल्या भगवंत आपल्या पाठीशी आहे. ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक, जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत. हे जर तुम्ही सतत कायम लक्षात ठेवलात तर तुम्हाला जगात कशाचीही काहीही कमी पडणार नाही. तुमच्यासोबत कधीही वाईट होणार नाही, तुमच्यासोबत सतत चांगलेच होणार आहे हे गृहीत धरूनच तुम्ही चला. बाकीचं श्री स्वामी समर्थ महाराज पाहून घेतील. विश्वास मनात असला पाहिजे. येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असेल. तुम्ही सर्व गोष्टी सोडून द्यायला शिका. ह्या असंच वागला, तो तसंच वागला, त्याने विश्वासघातच केला, त्याने मला धोकाच दिला, त्याने मला असंच केलं, त्यानं कानाडोळाच केला. अहो किती त्रास करून घ्यायचा, तो असं वागला, त्याने तसं केला. स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण कुठे कमी पडलो, आपण कसं जगायचं विसरलो हे तुम्ही याचा अभ्यास करा. आपण कुठं चुकलो याचा तुम्ही विचार करा आणि या सर्व गोष्टी तुम्ही तिथेच सोडून द्या आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. अरे पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत. आपण ज्यांना जास्त खत पाणी घालू तेच जोरात वाढणार. खरे सुख आणि समाधान आपण श्री स्वामी समर्थ नामस्मरणात करायचं असतं. काहीच जर तुम्हाला करमत नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःला एक सवय लावून घ्या. ती सवय म्हणजे श्री स्वामी समर्थ नामस्मरण करणे. सतत तुम्ही जर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करत गेलात तर महाराज तुम्हाला जपतील. जेवढा तुमचा जप वाढेल तेवढं महाराज तुम्हाला जपतील. जितकी तुमची जपाची संख्या वाढेल तेवढं तुम्हाला महाराज तेवढ्या संख्येने तुमच्या पाठीशी सावली बनून राहतील. माझा विश्वास आहे. तुम्हीही सेवा करायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ जप करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झालेलं असेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.